संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या अनुदान संबंधी निराधार महिला, अंध, अपंग, विकलांगांनी संबंधित कार्यालयात अर्ज करण्यासाठी सदर निराधार व्यक्तींना उत्पन्न दाखला जोडावे लागते. यासाठी संबंधित निराधार कुटुंब यांना अनेक अडचणी सामोरे जावे लागते. यासाठी आपणास विनंती आहे की सध्या नवीन जिल्हाधिकारी कार्यालय एका टोकाला आणि शहरातील यासाठी निराधार कुटुंबास 200-300 रुपये प्रवास खर्च मोजावे लागते. त्यावरून हेलपाटे अधिक मारावे लागते. यासाठी सदर तलाठी कार्यालयात निराधार व्यक्ती शिक्का व सही देण्यास कालावधी लागतो. याचा विचार करून सदर तलाठी कार्यालयात सीसीटीव्ही कॅमेरा बसवण्यात यावा. यावरून हे दिवसभर किती कामाचा ॲव्हरेज दिवसभर कामात आढावा देतात, हे दिवसभर देतात हे दिसून येईल. तसेच सदर तलाठी कार्यालय नवीन जिल्हाधिकारी आवारात आणावे. सदर कार्यालयाची सोय करून सर्वसामान्य गरीब निराधार कुटुंबाचे हेलपाटे व प्रवास खर्च थांबावा. शासन आपल्या दारी या घोषणेचा आवर्जून विचार व्हावा अशी मागणी जनता ग्राहक संघर्ष समिती करीत आहे. सदरचे निवेदन देताना संघटनेचे अध्यक्ष खाजा हुसेन अत्तार, रियाज अत्तार, रविकांत ममदापुरे, नितीन कांबळे, मुज्जो शेख, कय्यूम तंबोली, मुज्जू बागवान, नौशाद तांबोळे आदी.
आणि जनता ग्राहक संघर्ष समितीच्या वतीने जिल्हाधिकारी यांच्याकडे एक लेखी निवेदन देण्यात आलेलं आहे की निराधार व्यक्तींना निराधार करण्याचं काम शासनाच्या प्रशासन अधिकारीकडून होत आहे, म्हणून या पिळवणुकीच्या विरोधात लेखी निवेदन देण्यात आलेलं आहे. कारण संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत ज्या काही तक्रारी किंवा अर्जसोबत जोडायचे असतात त्याबाबत हेलपाटे मारावे लागतात. या हेलपाटे तातडीने थांबावेत अशी विनंती जिल्हाधिकारी यांच्याकडे आहे. कारण सध्या सोलापूर शहरातील तलाठी मंडळ कार्यालय आहे, असून नसल्यासारखं, नसून असल्यासारखी परिस्थिती आहे. हातात दाम लगेच काम याशिवाय होत नाही अशी परिस्थिती सध्या या शासन व्यवस्थेची झालेली आहे. कारण एकीकडे शासन तुमच्या दारी म्हणते आणि आम्ही स्वतः शासनाच्या दारी गेल्यानंतर सध्या जिल्हाधिकारीसुद्धा कार्यालयात नाहीत, निवासी जिल्हाधिकारी कार्यालयात नाहीत. सध्या जिल्हाधिकारी कार्यालय ओस पडलेलं आहे. या परिस्थितीचा विचार करून आणि या तलाठी कार्यालयामध्ये CCTV कॅमेऱ्याची सोय करावी, भ्रष्टाचारमुक्त वातावरण निर्माण करावं, सर्वसामान्य गरिबांना वेळीच न्याय मिळावा आणि संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत होणारी पिळवणूक ताबडतोब थांबवावी अशी जनता ग्राहक संघर्ष समितीची मागणी आहे. अन्यथा आम्हाला रस्त्यावर यावे लागेल याची नोंद घ्यावी. धन्यवाद.